नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील 8 धडाकेबाज निर्णय. उद्यापासून सर्वांना खुशखबर. 17 सप्टेंबर बुधवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आज मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. त्यामध्ये महत्त्वाचे 8 निर्णय घेण्यात आले. उद्योग विभागाने Maharashtra animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी धोरण जाहीर केले. 2050 पर्यंतच्या नियोजनासह 3268 कोटींचा आराखडा तयार आहे. वस्त्रोद्योग विभागात अकोला येथील निळकंठ सहकारी सूतगिरणीला अर्थसहाय्य मंजूर झाले आहे. सामाजिक न्याय विभागाने मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांचा दैनंदिन निर्वाह आणि स्वच्छता भत्ता दुप्पट केला. सहकार विभागाने राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेला 2 वर्षाची मुदतवाढ देत 132.48 कोटींचा खर्च मंजूर केला. नागपूर, अमरावती, बुलढाणा येथे आधुनिक संत्रा केंद्र उभारण्यास मान्यता मिळाली. सार्वजनिक बांधकाम विभागाने भंडारा गडचिरोली 94 किलोमीटरचा द्रुतगती महामार्गासाठी 931.15 कोटी रुपये मंजूर केले. ऊर्जा विभागात महानिर्मिती व सतलज जलविद्युत निगमच्या संयुक्त उद्यमातून 5000 मेगावॅटचे नवीनीकरणीय ऊर्जा प्रकल्प उभारले जाणार आहेत. नियोजन विभागाने पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा दिला. तर चला मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णय सविस्तर पाहूया. पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. पायाभूत सुविधा उपसमितीला मंत्रिमंडळ समितीचा दर्जा देण्याचा निर्णय घेण्यात आला असून राज्यातील महत्त्वाकांक्षी प्रकल्पांवर आता या समितीमार्फतही देखरेख ठेवली जाणार आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. Maharashtra animation, visual effects, gaming, comics आणि एक्सटेंडेड रियालिटी धोरण 2025 जाहीर करण्यात आले आहे. या धोरणाअंतर्गत सन 2050 पर्यंतचे नियोजन आखण्यात आले आहे. हा 3268 कोटी रुपयांचा आराखडा आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. ऊर्जा क्षेत्रात मोठी झेप घेत राज्य सरकारने नवीनीकरणीय ऊर्जेला चालना देण्यासाठी महानिर्मिती आणि सतलज जलविद्युत निगम यांच्या संयुक्त विद्यमाने 5000 मेगावॅट क्षमतेचे प्रकल्प उभारण्यास हिरवा कंदील दाखवला आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. वस्त्रोद्योग विभागाच्या माध्यमातून अकोल्यातील निळकंठ सहकारी सूतगिरणीला खास बाब म्हणून शासन अर्थसहाय्य देण्याचा निर्णय झाला आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. सामाजिक न्याय विभागाने मागासवर्गीय शासकीय वसतिगृहातील विद्यार्थ्यांच्या निर्वाह भत्ता व स्वच्छता प्रसाधन भत्त्यात दुपटीने वाढ करून हजारो विद्यार्थ्यांना दिलासा दिला आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. शेतकरी कल्याणासाठीही काही महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज शेतकरी भवन योजनेस पुढील 2 वर्षासाठी मुदतवाढ देण्यात आली असून राज्यभरात 79 नवीन शेतकरी भवन उभारले जाणार आहेत. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा. नागपूर, अमरावती आणि बुलढाणा जिल्ह्यांमध्ये आधुनिक संत्रा केंद्र उभारणीच्या योजनेसही मुदतवाढ देण्यात आली आहे. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून भंडारा गडचिरोली दरम्यान 94 किलोमीटर द्रुतगती महामार्ग प्रकल्पाला मंजुरी देण्यात आली आहे. या प्रकल्पासाठी भूसंपादन व अन्य कामांसाठी तब्बल 931 कोटी 15 लाख रुपयांचा खर्च करण्यात येणार आहे.